प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन तुझं डोकं फिरले का? मग आता प्रताप सर्वांना शांत राहायला सांगतो आणि तो सांगतो की तन्वीने किती मोठी चूक केली होती हे तर तुला माहिती आहे ना, असंही विचारतो. त्यावेळी आता अर्जुन काही बोलत नाही, मात्र चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, अर्जुन आणि सायली वहिनीच्या नाटकाचा प्लॅन अगदी करेक्ट चालला आहे. अर्जुन आता पुढे जातो आणि म्हणतो, आपण ज्या माणसावर मनापासून प्रेम करतो, ज्या व्यक्तीवर करतो ना, ती माणसं अचानक कशी फिरतात आणि लहानपणापासून आपली सोबत जे असतात ना ती आपली व्हॅल्यू करतात, असं म्हणून तो आता प्रियाकडे पाहतो आणि पूर्णा जी चूक सर्वांकडून होते ना, माझ्याकडून देखील अशी चूक झाली होती. मी तन्वीच्या बाबतीत जे काही वागलो ते खूप चुकीचं होतं. तन्वीनी मला माफ देखील केलं आणि सिनियरनं देखील, मग आपणही त्यांना माफ का करू शकत नाही, असं अर्जुन आता रिक्वेस्ट करू लागतो. त्याचवेळी आता सायली म्हणते, पूर्णा आजींना अजिबात भरीस पाडू नका, त्या तुमचा शब्द टाळत नाहीत ना, उगाच त्यांना कोंडीत पकडू नका आता. त्यावेळेस आता सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन म्हणतो, मी तुला सांगितलं ना गप्प बस म्हणून, असं म्हणून तो आता तिच्याकडे रागाने पाहतो. तर त आता घरातील सर्वजण आता अर्जुनकडे पाहतच राहतात. सर्वांना अर्जुनचा आणि तन्वीचा खूप राग येऊ लागतो. तर तो पूर्णाजीच्या तळपायाची आग आता मस्तकाला जाते, त्या खूपच रागाने अर्जुनकडे पाहू लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया ही अर्जुनला विचारते, मी सुद्धा तुझ्यासोबत अलिबागला आले तर? तेव्हा तो म्हणतो, हो, so sweets of you Tanvi, अगं आपल्याला खूप वेळ एकत्र घालवता येईल आणि गप्पा देखील मारता येतील. त्यावेळेस आता प्रिया आता अजूनच जवळच येते आणि अर्जुनला मिठी मारते, तिला खूप आनंद झालेला असतो. तर आता अर्जुन अलिबागला जाण्यासाठी तयार झालेला असतो आणि तन्वीला जो कपडे आवडतो तो ब्लेझर घालत असतो. त्याचवेळी सायली म्हणते, तो ब्ले ब्लेझर काढा आणि हा ब्लेझर घाला. तेव्हा अर्जुन म्हणतो, तन्वीला आवडतील अशीच कपडे घालायला हवा ना, हा ब्लेझर माझ्यावर कसा छान दिसतो, हाच घालतो ना मग मी. त्यावेळेस सायली म्हणते, मी म्हणते ना हा घाला म्हणून, असं म्हणून ती त्यांच्यावर त्याच्यावर जोऱ्या जोरात वरड वरडते. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.